الو هو ايت Hãy subscribe cho kênh Ghiền <coughs> Mì Gõ Để काय संघाला सिडकोच्या अधिकारी कारवाई करण्यासाठी काय त्यांच्या आज या ठिकाणी तेवीस तारखेला महाराष्ट्र शासनानं नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्तांची आणि बिगर प्रकल्पग्रस्तांची गरजेपोटी के बांधले केलेली बांधकामं नियमित करण्याचा शासन निर्णय पारित केला त्याचे ढोल नागारे वाजवले गेले मीडिया असेल बॅनर्स असतील होर्डिंग असतील या माध्यमातून त्याचं कोड कौतुक को केलं गेलं पण आज या ठिकाणी मात्र प्रकल्पग्रस्तांची चाळीस वर्षापूर्वीची असलेली बांधकामं निष्कासित करण्यासाठी सिडकोच्या अतिक्रमणविरोधी पथक आलेला आहे प्रचंड पोलीस बंदोबस्त आणि मोठ्या तयारीने हे पथक आलेलं आहे ज्या पद्धतीनं आपण बघतोय की निवडणुकांच्या तोंडावर या निर्णयाची घोषणा होत असताना प्रत्यक्षात मात्र काल कामोठ्यामध्ये त्या ठिकाणी सिडकोचं पथक आलेलं होतं आम्ही मंडळी त्या ठिकाणी जाऊन सिडकोच्या त्या पथकाला विरोध केल्यानंतर ते पथक परत गेलं आज मोठा फौज फाटा घेऊन या ठिकाणी सिडकोचं हे पथक कळंबोलीमध्ये कारवाई करायला आलेलं आहे प्रकल्पग्रस्तांचा निर्धार आहे काही झालं तरी आमची गरजेपोटीची बांधकाम निष्कासित करू देणार नाही आणि म्हणून सकाळपासून या ठिकाणी प्रकल्पग्रस्त भगिनी मोठ्या संख्येनं शिडकोच्या या पथकाला आणि प्रचंड संख्येनं असलेल्या पोलीस पौचपाट्याला विरोध करण्यासाठी जमा झालेल्या आहेत बोलायचं एक आणि करायचं एक असं जे धोरण सत्ताधाऱ्यांचं आहे आणि शिडकोच्या अधिकाऱ्यांचं जे अर्थपूर्ण या ठिकाणी व्यवहार बांधकामं निष्कासित करण्याच्या बाबतीत असतात त्याचा कुठंतरी या विषयाशी संबंध आहे शासन निर्णय जाहीर केला त्याचं स कौतुक या ठिकाणच्या आमदारांनी केलं आणि प्रत्यक्षात मात्र प्रकल्पग्रस्तांना काल कामोठ्याला रस्त्यावर बसावं लागलं आज कळबोलीला रस्त्यावर बसावं लागतंय हे अतिशय दुर्दैवी आहे या ठिकाणी उरण महाविकास आघाडी आणि संलग्न सामाजिक संघटनांच्या माध्यमातून प्रकल्पग्रस्तांना ह्या किटाळापासून संरक्षण देण्याच्या दृष्टीनं आम्ही मंडळींनी लढण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि प्रकल्पग्रस्तांच्या बांधकामं नियमित होईपर्यंत हा संघर्ष अतिशय कठोरपणानं आम्ही कायम ठेवू आणि सिडकोकडून ही बांधकामं नियमित करून घेऊ हा आमचा निर्धार आहे जय महाराष्ट्र